नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने 6.5 लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त 13 लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात 20 लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका इतकी घरं मिळालेली नाहीत. ती 20 लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये 26 लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही 20 लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील, जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू. त्याचसोबत एक अजून महत्वाची अनाउन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत. ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे घर आहेत, मग ते शेतकरी असो, महिला असो, अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे. ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या 5 वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराज सिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितलाय. मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्राममंत्री शिवराज सिंग चौहानजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज 20 लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता दिली आहेत.
जे घर
घरकुल लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी बातमी हीच आहे जी आता देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला अजून त्या ठिकाणी नवीन गिफ्ट की 20 लाख घरं लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. आता कुणाला मिळणार आहे? ज्या महिलांनी घरकुल योजनेसाठी फॉर्म भरला आहे अशाच महिलांना मिळणार आहे. तर तुम्ही सुद्धा घरकुल योजनेसाठी फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या, कारण आता राज्यामध्ये देवेंद्र पर्व सुरू झालेलं आहे आणि एकूण 20 लाख घरं लाडक्या बहिणीला तुमच्या हक्काचे घरं तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यामुळे देवाभाऊ कार्यरत झालेले आहेत. देवाभाऊचे सर्व मंत्रिमंडळसुद्धा आपापल्या खात्यानुसार कार्य करायला लागले. त्यामुळे घरकुल लाभार्थ्यासाठी फॉर्म भरायचा राहिला असेल तर फॉर्म भरून घ्या. त्यासोबत तुम्हाला घरकुल लाभार्थ्यासाठी येत्या वर्षभरामध्ये हे संपूर्ण जे 20 लाख घर आहेत हे लाडक्या बहिणीला दिले जाणार आहेत. जे काय लाभार्थी आहेत सगळ्या लाभार्थ्यापर्यंत हा लाभ दिला जाणार आहे. त्याच्यामुळे मध्यस्थी जे असणार आहेत यावेळेस कुठल्याही प्रकारचे मध्यस्थी राहणार नसून संपूर्ण जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यापर्यंत या घरकुल लाभार्थ्याचे जे काय घर दिलं जाणार 20 लाख तर ते अनुदान त्या घरासाठी त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व सर्व महिलांपर्यंत, सर्व गावकऱ्यांपर्यंत, सर्व शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. गरीब जे आहे ज्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं स्वतःचं हक्काचं घर हे घरकुल सरकार देणार आहे, अशाच सर्वांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल यात शंका नाही, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असताना सबस्क्राईबसुद्धा एकदा करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल.